पण लावतो. त्यापैकी एक आहे स्नेक Plant. तर ओम साईराम. तर चला, तुमच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर कुठेही स्किप न करता हा पूर्ण व्हिडिओ बघा. स्नेक Plantचे कोणकोणते फायदे आहेत ते बघूया. स्नेक Plant त्या रोपांपैकी असे जे रोप दिसायला आकर्षक आहेत, हवा शुद्ध करण्यासाठी त्याचा वापर होतो. तर घरात प्रगती, नोकरी, संपत्तीसाठी फायदा होतो. तर स्नेक Plantचे कोणकोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया. सर्वात आधी स्नेक Plant म्हणजे काय, तर एक सामान्य हाऊस Plant आहेत असेही म्हटलं जातं. हे मुख्यतः आशिया व आफ्रिकन रोप आहेत. यावर गडद हिरव्या रंगाचे तलवारीच्या आकाराची ही पाने असतात. याचबरोबर दिसायला आर्टिफिशियल झाडांसारखीच दिसतात. स्नेक Plant उपयोगी. स्नेक Plantची उपयोग हा सजावटीसाठी पण करण्यात येतो. दिसायला पण खूप सुंदर असतात. याच याच्या वाढीसाठी जास्त पाण्याची आवश्यकता नसते, पण ह्या झाडाची पाने थोडी विषारी असतात, त्यामुळे मुलांना या Plant पासून थोडं लांबच ठेवा. मात्र हे स्नेक Plant आपल्या घरात ठेवण्याचे काय फायदे आहेत? मानवी जीवन भरपूर अडचणींनी किंवा चढ उतारांनी भरले आहेत. आपण जीवनातील भरपूर अडचणी टाळण्यासाठी वास्तुशास्त्रात भरपूर गोष्टी सांगून ठेवल्या आहेत. घरात ठेवलेल्या सजीव किंवा निर्जीव वस्तूबाबत काही नियम सांगण्यात येतात. वास्तुशास्त्रानुसार स्नेक Plant घरात लावले हे पण सांगण्यात येते. हे घराच्या कोणत्या दिशेला ठेवले पाहिजे? तर स्नेक Plantमुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. दक्षिण पूर्व कोपरा या झाडासाठी उत्तम आहेत. याचबरोबर दक्षिण किंवा पूर्व दिशेला पण ठेवले जाते. स्नेक Plant तुम्ही लिव्हिंग रूममध्ये पण ठेव ठेवले तर अशा ठिकाणी ठेवा की जे येणाऱ्या जाणाऱ्यांना दिसेल. अनेक स्नेक Plant हे सत्तर व्हरायटीचे आहेत. Plant इंडोर आउटडोअर कुठेही ठेवा, छान ग्रो करते. लहान मोठ्या कुंड्यांमध्ये लावले तरीही छान ग्रो करतात. हे Plant सर्क्युलंट Plant आहे. त्याच्या पानांमध्ये.